लोकनेते माननीय माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्या 2 जून रोजी 75व्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता युवा मोर्चा उत्तर रायगड आयोजित रायगड जिल्ह्यातील रक्त तुरवडा भरून काढण्यासाठी रक्तदान उपक्रमाचे आयोजन ॲडव्होकेट श्री मनोज भुजबळ यांच्या वतीने अमृत महोत्सवानिमित्त एक वर्ष प्रत्येक महिन्यातील पहिल्या रविवारी हा स्तुत्य असा उपक्रम राबवण्यात आला. रायगडच्या सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रात मनोज भुजबळ यांचे अतुलनीय योगदान असून लोकनेते माननीय माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त त्यांनी या रक्तदान उपक्रमाचे सुंदर असे नियोजन केले. अनेक रक्तदात्यांनी रक्तदान करत समाजाशी असलेली बांधिलकी जोपासली. यावेळी युवा मोर्चाचे पदाधिकारी व सदस्य व भाजपा कार्यकर्ते असंख्य संख्येने उपस्थित होते.
मान्य श्री लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांचा 2 तारीखच्या दिवशी 74वा वाढदिवस आहे. त्यांच्या 74 वर्ष पूर्ण होत आहे. त्यानिमित्त पूर्ण वर्षभर युवक काँग्रेसच्या माध्यमात, युवा मोर्चाच्या माध्यमातून दर महिन्याच्या पहिल्या रविवारी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याचा एक भाग म्हणून आज पहिला रक्तदान शिबिर नवीन पनवेल सिक्युरिटी कॉलेज येथे आज आयोजित करण्यात आलेला आहे. युवा मोर्चाच्या माध्यमातून संकल्प आहे की दर महिन्याच्या पहिल्या आठवड्याला 74 रक्तदाते शोधून त्यांचं रक्तदान करून घेणं आणि येत्या ज्यांना रक्ताची गरज आहे, खरोखर आपण जीवनात जगत असताना सायन्स खूप पुढे गेलेला आहे. सायन्स सर्व काही करू शकला पण रक्त हा तयार करू शकला नाही. मग आपण रामशेठ ठाकूर साहेबांना काय देऊ शकतो या भूमिकेमध्ये युवा मोर्चाच्या माध्यमातून मुलांनी संकल्प केला की दर महिन्याच्या पहिल्या आठवड्याच्या रविवारी आपण रक्तदान करू आणि त्यांना वाढदिवसाची शुभेच्छा देऊ. कारण रामशेठ ठाकूर साहेबांचा एवढा मोठा पर्व आहे, त्या पर्वाला साजेसा असा काहीतरी आपण कार्यक्रम करावं असं आयोजन युवा मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.